सर, आपलं नाव काय सर?
डॉक्टर तुषार गोंधणे, त्वचा रोग तज्ज्ञ.
सर, आपलं जे सर, आपले जे ते आता भरपूर प्रसिद्धी मिळाली शहरामध्ये सर, सौंदर्य विकार तज्ञ म्हणून. तर यावर सर लोकांना काय सांगाल सर?
लोकांना सगळ्यात म्हणजे हायजिनिक मेंटेन करावं त्यांना. हायजीनमुळे हे त्रास लोकांना खूप वाढू राहिले आजच्या काळामध्ये. व्यवस्थित वातड पदार्थ काही आहे ते बंद ठेवायचे, तेलकट तळलेले मसाल्याचे पदार्थ वगैरे हे बंद ठेवायचे. काही हार्मोनल इम्बॅलन्समुळे पण प्रॉब्लेम होत असतात, तर टाईम टू टाईम जे हार्मोनल्स इम्बॅलन्सचे प्रॉब्लेम आहे त्यासाठी ट्रीटमेंट घ्यावी आपण.
सर, त्वचा रोगमध्ये जे आहे ते खास कोणत्या कोणत्या प्रकारचा इलाज होतो?
त्वचा रोगामध्ये कमीत कमी 10 ते 12 प्रकाराचे वेगवेगळे प्रकाराचे खाज आहे. गचकरण झाला, इसब झाला, सोरायसिस झाला, याची जी खाज आहे भयंकर वेदनादायक खाज असते, याचा आपल्याकडं हमखास उपचार होतो.
सध्या जे शहरामध्ये फंगल इन्फेक्शनची फार साथ वाढलेली आहे आणि डॉक्टरांकडून इथे जिथे 6-6, 7-7 महिन्याचं ट्रीटमेंट केलं जात आहे सर, यावर तुमच्याकडे काय पद्धत आहे?
हो हो. फंगल इन्फेक्शन कसं मुळापासून म्हणजे आपल्याला संपवण्यासाठी त्याला कमीत कमी 3 महिन्याचा आपल्याला कालावधी द्यावा लागतं. 3 महिने व्यवस्थित औषध घ्यावं लागतं. आपल्याकडे जे उपचार प्रणाली आहे त्याच्यामुळे आराम तर पडून जातं, पण आपल्याला काही दिवस अजून समजा व्यवस्थित औषध वगैरे आपल्याला घ्यावं लागत असतं.
अच्छा सर, आता लोक जे ते तरुण पिढी जी ते मस आणि चामखीनं फार परेशान आहेत सर, तर यावर आपल्याकडे काय उपाय सर?
हो हो. मध चामखीळ सगळ्यात पहिले तर उपाय म्हणजे आपण मध चामखीळ लेझरद्वारे आपण काढून घेतो, पण म्हणजे नेमकं म्हणजे मध चामखीळ हे रक्ताचा दोष असतो, त्याच्यामुळे ते कमी जास्त होऊ शकतो काढल्यानंतर सुद्धा. तर आपण आपल्या म्हणजे जीवनामध्ये व्यवस्थित काळजी घ्यावी, जेवणामध्ये वातड पदार्थ वगैरे याचा टाळण्याचा आपण प्रयत्न करावा.
तर सर, याचे जे आता उन्हाळ्यात जास्त प्रभाव असतो का कसा आहे सर?
याचा पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रभाव असतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे फंगस नावाचं जे बुरशी असते त्याचं प्रमाण खूप वाढलेलं असतो ओल्या कपड्यामुळे, त्याच्यामुळे याचा प्रभाव पावसाळ्यामध्ये जास्त आपल्याला दिसायला भेटतो.
आता सर, जसं तुम्ही फंगलचं सांगितलं तर फंगल इन्फेक्शन जे शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात देशात फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे, यावर काय सांगाल सर?
फंगल इन्फेक्शनसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी हायजीन आहे ती मेंटेन ठेवावी थोडी, ठीक आहे. कपडे टाईम टू टाईम वॉश करावे, व्यवस्थित हायजीन वगैरे मेंटेन ठेवून जर आपल्याला हे आजार झाला तर आपण इतर लोकांपासून थोडा दूर राहावा आणि एका डर्मॅटॉलॉजिस्टकडे कन्सल्ट करावं यासाठी.
तर लोकांमध्ये आता रुग्णांमध्ये अशी चर्चा ऐकावयास मिळते की तुमच्याकडे आल्यानंतर 1 ते 2 मिनिटात जे तर रुग्णांना जे ते बरं वाटण्यास प्रारंभ होतो, यावर आपण काय सांगणार सर?
आमच्याकडे काही आमची खास उपचार प्रणाली आहे, त्याच्यामुळे लोकांना जेवढ्या लवकरात लवकर होतं आमच्याकडे आराम भेटतो.
सर, यामध्ये आपली ॲलोपॅथी आहे का होमिओपॅथी?
याच्यामध्ये आपला पूर्ण मिक्स औषध असतो, ॲलोपॅथिक प्लस आयुर्वेदिक औषध आपला मिक्स असतो.
सर, आता याच्यानंतर लोकांना तुम्ही काय आवाहन करणार?
लोकांना फक्त एवढंच आवाहन करायचं आहे की म्हणजे व्यवस्थित एक जी आपली लाईफस्टाईल असते ते लाईफस्टाईल मेंटेन करावी, की आपण या आजारांपासून थोडे दूर राहसाल.
आणि आपला डेली रुटीन जे आहे ते एक हेल्दी वेनं फॉलो करावं समजा आपण.
सर, आता लोकांना तुम्हाला जर भेटायचं, तुम्हाला दाखवायचं आहे, तर सर दर महिन्याचा कोणता दिवस फिक्स आहे आपल्याकडे?
इथं आपल्या दर महिन्याचा दुसरा आणि चौथा शुक्रवार आपण इथं अवेलेबल असतो. तर ज्यांना वेळ सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत.
आणि वेळ काय आहे सर?
ज्यांना त्रास वगैरे असेल त्यांनी या टाईममध्ये इथं अवश्य यावं बिलकुल.
तर सर, याचा पत्ता सांगा ना सर.
N 3 Chate स्कूलच्या समोर माऊली clinic.
Contact number sir?
8483 8446781238.
या नंबरवर जर लोकांनी कॉल केला तर त्यांचा नंबर लागून जाईल सर?
हो, येस सर, शुअर, बिलकुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.